मुंबई येथे नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीस वर्ल्ड एज्युकेशन समिटमध्ये अतिग्रे येथील संजय घोडावत इन्स्टिट्यूटला शिक्षण क्षेत्रात अभिमानास्पद कामगिरी केल्याबद्दल एज्युकेशन वर्ल्ड संस्थेमार्फत इलेस्ट इमर्जिंग इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच उदयोन्मुख अभियांत्रिकी संस्था दोन हजार चोवीस या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. मुंबई येथे झालेल्या शैक्षणिक पुरस्कार वितरण सोहळ्यात हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट विगिरी यांनी हा पुरस्कार सौरभ अग्रवाल, सचिव, राजस्थान सरकार यांच्या हस्ते स्वीकारला. या प्रसंगी बोलताना संचालक डॉक्टर गिरी म्हणाले, विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं तांत्रिक शिक्षण देण्याच्या आमच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळेच हा मानाचा पुरस्कार मिळाला आहे. अत्याधुनिक शैक्षणिक सुविधा, नवोपक्रम, उत्कृष्ट निकाल आणि सर्व विभाग प्रमुख प्राध्यापकांचं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समर्पण, प्रायोगिक शिक्षण पद्धती, उच्च शिक्षित सर्व स्टाफ, जागतिक दर्जाचं शिक्षण या सर्व गोष्टींमुळे आम्ही हे यश प्राप्त करू शकलो. संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजयजी घोडावत, विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले यांनी इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर गिरी व त्यांच्या टीमचं शिक्षण क्षेत्रातील अमूल्य योगदानाबद्दल मनपूर्वक अभिनंदन केलं. शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि पालकांचेही त्यांनी आभार मानून शुभेच्छा दिल्या. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.